नेबरहूड कनेक्ट प्रोग्रामच्या अंतर्गत मणिपाल हॉस्पिटल बाणेरतर्फे नुकताच एक विशेष तीन किलोमीटर वॉकाथॉन आयोजित करण्यात आला. या उपक्रमात बाणेर आणि आसपासच्या परिसरातील आठशेहून अधिक उत्साही नागरिक, हृदयरोग आणि मेंदू विकारावर मात केलेले माजी रुग्ण तसेच विविध कॉर्पोरेट क्षेत्रातील व्यावसायिकांनी सहभाग नोंदवला. मणिपाल हॉस्पिटल बाणेर येथून सुरुवात होऊन त्याच ठिकाणी समाप्त झालेल्या या वॉकॅथॉनने निरोगी हृदय आणि मेंदूकडे वाटचाल करणाऱ्या सामूहिक प्रयत्नांचे प्रतीक म्हणून काम केले. तसेच हृदय आणि मेंदूच्या आरोग्यासाठी प्रतिबंधात्मक काळजी, सक्रिय जीवनशैली आणि आरोग्यदायी सवयींचं महत्त्व अधोरेखित केले.
प्रत्येक वर्षी आम्ही हा अ, कार्यक्रम साजरा करतो, जो वर्ल्ड हार्ट डे आणि स्ट्रोक डे या दोन्हींची अवेअरनेस करता करतो. हॉस्पिटलचं असं एक ओपिनियन आहे की हार्ट हेल्दी राहण्याकरता सगळ्यांनी ॲक्टिव्ह राहायचं आणि सगळ्यांना ॲक्टिव्ह राहण्याकरता आम्ही हे वॉकेथॉन किंवा अशा काही ॲक्टिव्हिटीज ऑर्गनाईज करतो की ज्या ज्या निमित्ताने लोकांच्यामध्ये हेल्थचा अवेअरनेस होतो आणि हेल्थचा अवेअरनेस इम्पॉर्टंट आहे. Treatment is important, but equally important is awareness about health आणि सगळे किती ॲक्टिव्ह राहू शकतात. तर आम्ही हा दरवर्षी करतो, आमच्या कम्युनिटी करता करतो आणि आम्ही कंटिन्युअसली करत राहणार.
आम्हाला इथे येऊन फिटनेससाठी फार फार बरं वाटलं आम्हाला, फार बरं वाटलं आम्हाला. मागच्या वर्षी पण आम्ही आलो होतो. हां, फिटनेससाठी फार चांगलं आहे वॉकथॉन करणं.
करणं फार गरजेचं आहे. रोज सकाळी लवकर उठलंच पाहिजे. म्हणजे कमीत कमी तीस चाळीस मिनिट तर व्यायाम केलाच पाहिजे, तर थोडं व्यवस्थित राहतं शरीर त्या वयात तर कमीत कमी.
हॉस्पिटलचा हा उपक्रम हे जे बाणेर बालेवाडी भाग आहे, त्यामध्ये फार चांगला केलेला आहे आणि आणि जे लोकांना त्यांनी एकत्रित केलं आहे आणि अवेअरनेस केलं हार्टविषयी, ते एक एकदम उत्कृष्ट वाटलं आम्हाला.
मणिपालने जो प्रोग्राम आयोजित केलेला आहे तो एकदम अ, जबरदस्त होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्टार्टिंगला झुंबा, नंतर वॉकथॉन, नंतर मग आता ते सी पी आर सेशन हार्टबद्दल जी माहिती देणार आहे ते सर्वांना फायद्याचं राहील. त्याच्यासाठी जॉईन केल्याचा आनंद आहे.
फुले मणिपाल हॉस्पिटलनं जो हा कार्यक्रम आयोजित केला, तर त्याच्यामुळे एक आपण सगळेजण एकत्र आलो आणि हार्ट रिलेटेड आपल्याला जे काय अ, आजार होतात, लहान लहानपणी पण मुलांना अटॅक यायला लागले सध्याच्या धावपळीच्या जगात, तर याच्यामुळे की आपल्याला अ, चालण्यामुळे एक चांगला फायदा होणार आहे. आणि
तर म्हणजे दुसरे देव, आरोग्याची त्यांना उठाठेव. त्यांची वाणी डॉक्टर वाणी, सर्व जणांसाठी संजीवनी. जागृती सशक्त हृदयासाठी घेऊन वॉकेथॉनची पाटी. चोख असते सारीच व्यवस्था, वर्तनात असते आगळी आस्था. वॉर्मअप व कुलिंग सेशन, पर्याप्त न्याहारी, स्पेशल अटेन्शन. मणिपाल हॉस्पिटलचे खूप आभार मानतो मुरकुटे गार्डन हास्य परिवार. धन्यवाद.
मी डॉक्टर अभिजित जोशी, मी हृदयरोग प्रमुख, मणिपाल हॉस्पिटल बाणेर.
भारतात आणि जगभरात हृदयरोग्यांची संख्या अत्यंत भयानकपणे वाढते आहे. म्हणजे जर उदाहरण घेतलं तर साठ ते पासष्ट लाख रुग्ण हे हृदयविकारांनी त्रस्त होतात आणि जवळपास सत्तर ते ऐंशी हजार सडन डेथ्स म्हणजे अकस्मात मृत्यू हे आम्हाला बघायला मिळत आहेत आपल्या भारतात. आणि यातले ऐंशी टक्के लोक हे हार्ट अटॅकमुळे, which is really preventable, म्हणजे आपण याला अवॉइड करू शकतो अशा कारणांमुळे त्यांचे मृत्यू होत आहेत. तर वर्ल्ड हार्ट डे हा जो एकोणतीस सप्टेंबरला जनरली साजरा केला जातो, पण पावसामुळे आपण हा पोस्टपोन केला आहे. त्याचा अर्थ असा आहे की आपण जगभरात प्रत्येक मनुष्याला हृदयरोगाबद्दल कल्पना आली पाहिजे, त्यांच्यामध्ये त्याचा अवेअरनेस निर्माण झाला पाहिजे आणि चांगली लाईफस्टाईल, व्यवस्थित योग्य खानपान, व्यायाम आणि
अक्षय काशीद. मी इथे मणिपाल हॉस्पिटल बाणेर येथे कन्सल्टंट कार्डिओलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे. आज आपण पाहू शकता की वर्ल्ड हार्ट डे या निमित्ताने आज अत्यंत उत्स्फूर्त आणि छान प्रतिसाद आपल्याला सगळ्या पेशंट्सकडून मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व वयोगटातले लोक आज या आजच्या थीममध्ये सामील झाले, सहभागी झाले आणि त्यांनी छान प्रतिसाद दिला.
Pawar. This is my first marathon and walkathon. I enjoy this uh, walkathon and it's really necessary. I'm working in I T industry and the stress is really high in the I T industry. So this kind of the walkathon and the exercise, uh, stress relief activities is really necessary for uh, day-to-day activities. So thanks to
me doctor Rajdatta Deore, हृदयरोग तज्ज्ञ, म- मणिपाल हॉस्पिटल बाणेर येथे कार्यरत आहे. जसं आपण ऐकलं की अ, हृदयरोगाची संख्या वाढत चालली आहे, त्यानिमित्त अवेअरनेस करणं आणि लोकांना समजणं की त्यांनी हृदय विकाराकडे आणि त्याच्या अ, कारणीभूत जे फॅक्टर्स असतात त्याच्याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे. आणि वेळीच उपचार केला तर आपल्याला इमिजिएट आणि लॉंग टर्मचा खूप जास्त फायदा या आजारांमध्ये भेटू शकतो. ठीक आहे. आणि हे आजार अ, तरुण आणि मध्यम वयामध्ये जास्त येतात, त्याच्यामुळे हे आजार जर झाले तर त्या मनुष्याला आणि त्याच्या कुटुंबाला त्याचा खूप मोठा भार सहन करायला लागतो.